नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला आज तीन इंच लांबी बाहीची लांबी कटिंग करायची आहे. त्याच्यासाठी एक सोपी पद्धत सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण जो पॅटर्न कापलेला असतो त्याच्या आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. माझा आता पॅटर्नचा मुंडा आलेला आहे सव्वा सहा इंच, सहा इंच आणि पुढे दोन रेषा म्हणजे पाव इंच. आता त्याच्याने आपण ते आखून घ्यायचं आहे. पाव सव्वा सहा इंचामध्ये आपल्याला पाऊण इंच इतकं ॲड करून घ्यायचं आहे. मी ते ॲड केलं. आता माझी ती लांबी तयार झालेली आहे सात इंच. म्हणजे आपण पॅटर्न मुंड्या मुंडा जो मोजून घेतलेला असतो त्याच्यामध्ये पाऊण इंच ॲड करून आपल्याला ती बाहीची क लांबी काढून घ्यायची आहे. आता माझी बाही जी आहे तीन इंचाची, त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन एक इंच ॲड करून घ्यायचं आहे. असं झाली चार इंच, चार इंचाची. आता आपण ते पूर्ण दोन ठिकाणी पॉईंट देऊन आणि ती बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि बा आपल्याला आता त्या बा बाहीची कॅप हाईट काढायची आहे. आपल्याला कोणत्याही बाहीची वेगवेगळी कॅप हाईट येते. तीन इंचाची बाही आहे तर त्याची कॅप हाईट किती घ्यायला पाहिजे. आता हे मुंडा मुंडा मोजून आपण ती बाहीची लांबी काढून घेतलेली आहे. पाऊण इंच ॲड करून ती सात इंचाची करून घेतलेली आहे. तर आता तीन इंचाच्या बाहीची कॅप हाईट किती घ्यायची आहे. बंद बाजू न घेता आपण ओपन बाजू हे त्या साईडला बाहीची कॅप हाईट मोजून घ्यायची आहे. तीन इंचाच्या बाहीची कॅप हाईट घ्यायची आपल्याला सव्वा दोन इंच, दोन इंच आणि पुढे दोन रेषा, सव्वा दोन इंचाची कॅप हाईट घ्यायची आहे. प्रत्येक बाहीची वेगवेगळी असते. एका एका इंचावर आपण त्या दोन खुणा करून घ्यायच्या आहेत आणि पट्टीच्या साहाय्याने आपण त्या रेष ओढून घ्यायच्या आहे. मध्ये आपण टिम इंची टेप ठेवून तो दुमडून घ्यायचा आहे आणि मध्ये सेंटरला पाऊण इंचावर मध्ये दोन खुणा करून घ्यायच्या आहेत. मध्ये पाऊण इंच इतका अंतर आले पाहिजे, अर्धा इंच आणि त्याच्या पुढे दोन रेषा आणि तो बाहीचा आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. मधलं हे अंतर खालच्या साईड शेप देताना लक्ष लक्ष असू द्यायचं, पुढच्या साईडने फक्त अर्धा शेप द्यायचा असतो. आणि आता ही आपली बाहीचा तीन इंच लांबीची बाहीचा शेप तयार करून घेतलेला आहे. बाहीच्या आपण दंडघेर पाच इंच आणि पुढे आपलं शिलाई मार्जिन ॲड करून ती कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग करताना केव्हाही आपण जे रेखाटलेलं असतं ते बाहेरच्या साईडने आधी कटिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याकडनं कधी कधी चूक चूक होते की पुढच्या साईडची कटिंग होऊन जाते. आणि मध्ये सेंटरला कट मारून घ्यायचा आहे आणि पुढच्या साईडले मग आपण नंतर ती कटिंग करून घ्यायची आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अगदी सोप्या पद्धतीने बाहीची लांबी कशी काढायची शिकवलेलं आहे. Thank you.